परमात्मा सांगतात, देवा मी तुझा आहे आणि तू माझा आहेस रे, बाकी जगामध्ये मला कोणीच नाही, कारण नसतंच कोणी. आता हा विषय बदलेल, सांगायला गेलं तर भरपूर आहे महाराज, है ना, कोणाचं कोणी नसतं महाराज. अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोधरा. अंतकाळाला आपल्याला जवळ येणारा एकच आहे महाराज देव, कोणीच नाही. म्हणून संत महात्मे स्वतःला बाकीच्या नातेसंबंधाला जोडत नाही, फक्त देवा तू आहेस आणि मी, बाकी संबंध नाही महाराज. नारद मुनी म्हणू लागले महाराज की मला मात्र काय झालेलं आहे, संतांची भेट झाली, संतांच्या सानिध्यात राहिलो, आईचा मृत्यू झाला, आईला सापाने दंश केला आणि आई माझी मृत्यू पावली, बरं झालं वाटलं. जसं तुकोबारायांनी एक स्त्री अन्न अन्न करिता माहिती दिवाळा लागलं निघालं तुकोबारायांचं, पासष्ट लाखाची जागिरी होती महाराज, एवढं मोठं वैभव तुकोबाराय काय आम्ही सदैव सोडू की म्हणणारे तुकोबाराय एकेकाळी अवघ्या देहू गावाचा कारभार पाहत होते, सगळं त्यांच्याकडे गगंज असणारी संपत्ती होती महाराज. तुकोबा सावकार सगळे म्हणायचे. पण दिवाळा निघाला, दिवाळा निघाला म्हणजे दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळं तुकोबारायाला दया आली अंतकरणामध्ये. आणि दया आल्यानंतर तुकोबारायांनी सगळ्या लोकांना म्हणायला लागले का हो, माझ्याकडे जे तुम्ही कर्ज घेतलेलं आहे ना, ते कर्ज मात्र मला परत करू काही देऊ नका मला. ते सगळ्या असलेल्या वह्या पाण्यामध्ये बुडवल्या महाराज, सगळं काही जे नोंद होती लोकांना पैसे दिलेले ते सगळे नोंद बुडवून टाकलं पाण्यात. माझा व्यवहार संपला आणि इथून फक्त देवाचं नातं, मी देवाचा आणि देव माझा आहे.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा.